नमस्कार, आपण पाहत आहात A B N Express News. Krishna international school Katraj येथे वृक्षारोपण व शासकीय दाखलांचा कार्यक्रम संपन्न. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी दिलीप दंगाने. दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता करमाळा तालुक्यातील कात्रज येथील कृष्णा इंटरनॅशनल स्कूलमध्ये दादाश्री फाउंडेशन वीट यांच्या वतीने हर्षित अभिराज ऑक्सिजन पार्क अंतर्गत एक हजार झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कृष्णा इंटरनॅशनल स्कूलमधील इयत्ता दहावी, अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना लागणारे शासकीय दाखले, डोमेसाईल, जातीचा दाखला व उत्पन्नाचा दाखला इत्यादी दाखले जिंती महसूल मंडळ अधिकारी कार्यालयाच्या वतीने विविध दाखल्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये एकशे पंचेचाळीस लाभार्थ्यांनी शासकीय दाखल्यांच्या कागदपत्रांची मागणी केली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध गायक संगीतकार माननीय हर्षित अभिराज, करमाळा तहसीलदार माननीय शिल्पा ठोकडे मॅडम, दादाश्री फाउंडेशन अध्यक्ष माधवजी जाधव, जिंती मंडळ अधिकारी स संतोष गोसावी, जिंती केंद्र प्रमुख महावीर गोरे, कृष्णा इंटरनॅशनल स्कूल संस्थापक अध्यक्ष तानाजी तानाजीराव करचे सर, पालकवर्ग, शिक्षक स्टाफ, कृष्णाई कर्मचारी वर्ग, विद्यार्थी व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.